नमस्कार. श्रीसद्गुरुस्मरणी हे पुस्तक आपण बघत असून ह्या पुस्तकाचे 10वे प्रकरण हे परमपूज्य श्री शिरीषदादांनी परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या दशम पुण्यतिथीला केलेले प्रवचन आहे. यात परमपूज्य श्री मामांच्या अनेक आठवणी दिल्या आहेत. त्यात दिलेल्या हिमालयातील गूढ आश्रमांचे वर्णन अतिशय अचंबित करणारे आहे. यात आलेली जलसंकर्षणी विद्येची गोष्ट सद्गुरू श्री मामांच्याबद्दल जी माहिती देते त्याने आपण अवाक होतो. तसेच यातील दिव्य पेयाची कथा व माऊलीत भरलेला दिव्य दरबार, दिव्य दर्शन या हकीकती सद्गुरू प्रेमवशात या प्रवचनात सांगितल्या आहेत. 11व्या प्रकरणात नवम पुण्यतिथीला झालेले प्रवचन, यात पूज्य श्री दादांना परमपूज्य सद्गुरू श्री मामांचे झालेले प्रथम दर्शन याचे वर्णन आहे. परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे परमपूज्य श्री दादांना कृष्णामाईत श्री ज्ञानेश्वरी दिली याचे वर्णन आले आहे. पुढे यात परमपूज्य सद्गुरू श्री मामांबरोबर केलेल्या रेल्वे प्रवासाची आठवण दिली आहे. यात झालेले श्री गुरु महाराजांचे दर्शन सांगितले आहे. त्यानंतर स्मरणगाथा हे नवम पुण्यतिथी उत्सवातील पुढील दिवसाचे प्रवचन आहे. यात प्रथम यातील प्रसंग हे सद्गुरूंचे चमत्कार नसून त्यांच्या सृष्टीतील ते सहज नियम आहेत असे उदाहरणासह समजावले आहे. पुढे पूज्य श्री दादांनी परमपूज्य श्री मामांच्या कराडच्या दोन आठवणी सांगितल्या आहेत. वेदांचा आदर राखावा यात परमपूज्य श्री शिरीषदादांवर त्यांनी दिलेल्या उत्तरामुळे परमपूज्य सद्गुरू श्री मामा त्यांच्यावर कसे संतापले व त्यानंतर त्यांना कसे समजावले याची कथा आली आहे. पुढे दीक्षा हा खेळ नव्हे हे परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी कसे समजावले ते दिले आहे. नंतर पूज्य श्री शिरीषदादांना परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी प्रथम प्रवचन करण्यास सांगितले याची कथा आली आहे.
पुढे परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी पूज्य श्री दादांना व नारायण काकांना परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबेस्वामी महाराजांच्या रूपात दर्शन दिले याचे वर्णन आले आहे. अशी ही तीनही प्रवचने परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या अनेक आठवणी आपल्याला सांगतात. त्यानंतर पुढे 4 तत्वप्रसंग दिले आहेत. परमपूज्य सद्गुरू श्री मामा हे ब्रह्मानंद साम्राज्याचे अनभिषिक्त चक्रवर्तीच होते. त्यांच्या परममंगल सहवासातील दिव्यमधुर 5 स्मृती पुस्तकाच्या 16व्या प्रकरणात दिल्या आहेत. परमपूज्य सद्गुरू श्री मामा हे साक्षात श्री दत्तप्रभूच. पुस्तकातील 17व्या प्रकरणातील गोष्टीतून त्यांनी एका ब्रह्मसंबंधाला न्याय दिला व त्याच्या तावडीतून एका मुलाची सुद्धा सुटका केली. ही प्रत्यक्ष समोर घडलेली हकीकत पूज्यश्री दादांनी दिली आहे. पुस्तकाच्या शेवटच्या 18व्या प्रकरणात पूज्यश्री दादांनी 4 आगळे स्मृतिप्रसंग दिले आहेत. ते अत्यंत अभ्यासण्याजोगे आहेत. पुस्तकाच्या शेवटी उपसंहारात पूज्यश्री दादा म्हणतात, प्रथम सद्गुरू भेटीने मी जे अपार सद्गुरू प्रेम अनुभवले आणि आजही अनुभवत आहे, याचा आस्वाद परिचय इतरही सहृदय रसिक साधकांना घेता यावा, हाच त्यामागचा माझा एकमेव हेतू आहे. या आठवणी लिहिण्याचा, सांगण्याच्या निमित्ताने मी सतत अपार असा आनंद अनुभवलेला आहे. आपल्या सर्व वाचकांना सुद्धा ही श्रीसद्गुरुस्मरणी आनंद देणारी, प्रेम वृद्धिंगत करणारी ठरणार आहे. धन्यवाद.